जिगाव येथे पूर्णा नदी पात्रामध्ये थर्माकोलची नाव तयार करून रेती काढणे सुरू होते. याची माहिती मिळताच जिल्हाधिकारी राममूर्ती, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे व उपविभागीय अधिकारी मनोज देशमुख यांच्या मार्गदर्शनामध्ये नांदुराचे तहसीलदार राहुल तायडे व पथकमधील मंडळ अधिकारी बंगले, तलाठी देशमुख व सानप या टीमने मिळून कार्यवाही केली. या ठिकाणी थर्माकोलची नाव तयार करून त्याद्वारे रेती उपसाचे काम चालू होते. दोन ब्रास रेती काठावर काढली होती, ती नष्ट करून रेती काढण्याचे सर्व साधने नष्ट करण्यात आली आहेत. या दरम्यान नाव जाळून टाकण्यात आली व इतर साहित्य जप्त करण्यात आले.
मान्य जिल्हाधिकारी श्री राममूर्ती सर, मान्य अपर जिल्हाधिकारी श्री धनंजय गोगटे सर व उपविभागीय अधिकारी श्री मनोज देशमुख सर यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही आज अ, जिगाव येथे अ, धडक मोहीम राबवून त्या ठिकाणी अ, थर्माकोलपासून जे बोट तयार केल्या होत्या व त्या बोटद्वारे रेती अ, काढण्याचे काम सुरू होते ते आज नष्ट केले. तेथील अ, जो तीन ब्रास रेती साठा होता तो नष्ट केला. सोबतच अ, त्या ठिकाणी ज्या थर्माकोलच्या बोट होत्या त्यांना अ, जाळून ते नष्ट करण्यात आल्या. ते अवैध अ, प्रमाणे काम चालू होतं, अ, त्याला आज कठीण कठोर कारवाई आम्ही केलेली आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.